आज आपण अ, महिला शक्तींना दुर्गादेवी शक्तींचं दर्शन घडवणार आहात, तर या बाबत आपली प्रतिक्रिया काय?
आज सगळ्यांना सर्वप्रथम नवरात्री उत्सवाच्या शुभेच्छा देतो. आज एक शिवसेनेच्या वतीनं एक स्तुत्य कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. यासाठी मोलाचं सहकार्य हे विपुलजी कदम यांनी दिलेलं आहे. आज एका पंचायत समिती गणामधील तीन गाड्या आणि उद्या दोन गाड्या एस टी महामंडळाच्या, अशा पाच गाड्याच्या माध्यमातून जेवढं जास्तीत जास्त महिलांना आम्हाला कव्हर करता येतंय अशा सर्व महिला आमच्या भगिनींना आणि त्या मातांना दुर्गा शक्तीचं दर्शन व्हावं आणि दररोजच्या कार्यक्रमातून ते व्यस्त असतात, घरच्या कार्यक्रमामध्ये व्यस्त असतात, घरामध्ये व्यस्त असतात, मुलांमध्ये व्यस्त असतात आणि आज शारदा देवीचा उत्सव आहे. या उत्सवासाठी या शिवसेनेच्या माध्यमातून आणि विपुलजी कदम यांच्या सहकार्याने ही संपूर्ण तालुक्यामध्ये जेवढ्या देवी आहेत त्या देवींचं दर्शन घडवण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही हा प्रयत्न केलेला आहे.